कात्रज ते नवले ब्रिज या रोडवर रोज संध्याकाळी सहा ते आठ नऊ वाजेपर्यंत दोन्ही बाजूंनी ट्रॅफिक जाम होत आहे. भारती विद्यापीठ ट्रॅफिक कंट्रोल रूमचे अधिकारी व कर्मचारी यांना या रोडवर काम करण्यास वेळ मिळत नाही. तसेच जिजामाता सबवे ते भारती विद्यापीठ जो मधला रोड आहे तिरंगा चौकातला, तो देखील रोज सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेत ट्रॅफिक जाम झाल्यामुळे नागरिकांना या समस्येला रोजच तोंड द्यावे लागत आहे. ट्रॅफिक कंट्रोल भारती विद्यापीठ याकडे कधी लक्ष देणार? नागरिक मोठ्या आशेने हा रस्ता सुटसुटीत होण्याची वाट पाहत आहेत. भारती विद्यापीठ वाहतूक विभाग याकडे कधी लक्ष देणार? कात्रज चौकात मात्र दहा ते बारा कर्मचारी दिसतात, मात्र इतर ठिकाणी एक पण कर्मचारी उपस्थित नसतो. येथील अधिकारी राजकुमार बर्डे यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. नागरिक त्रस्त आहेत.
हे एक काम गेली महिना ते दीड महिना चालू आहे. रस्त्याचं ठेकेदाराचं याकडे लक्ष नाही आहे, वाहतूक शाखेचं देखील या ठिकाणी लक्ष नाही आहे. अशा प्रकारे रोजच ट्रॅफिकला लोकांना सामोरं जावं लागत आहे. जिजामाता चौक अंडरग्राऊंड रोड ते बाध्य भारतीय विद्यापीठच्या बॅक साईडला त्या अशा पद्धतीने ट्रॅफिक जाम रोजच्या रोज चालू आहे. भारतीय विद्यापीठ पोलीस ट्रॅफिक कंट्रोलचं या भागामध्ये कोणतंही कंट्रोल राहिलेलं नाही आहे. जे पण कुणी ट्रॅफिक हवालदार आहेत ते या ठिकाणी रोज दिसत नाही आहेत आणि लोकांना या ट्रॅफिक वाहतुकीला खोळंबा होतोय, घरी जाणाऱ्या लोकांना त्रास होतोय. भारतीय विद्यापीठ ट्रॅफिक ऑफिस या संदर्भात केव्हा दखल घेणार आहे? हायवे पण जाम आहे, वडगाव ब्रिज ते कात्रज आणि हा भारतीय विद्यापीठकडे जाणारा चंद्रभागा बिअर बारच्या दिशेने जाणारा रोड हा देखील जाम आहे. ट्रॅफिकचे कोणी या ठिकाणी दिसत नाही आहे. ते आपण पाहतोय कशा प्रकारे सगळी ट्रॅफिक जाम झालेली आहे. या ठिकाणी फुटपाथ मोठे झाले आणि रोड बारीक झाल्यामुळं असे प्रसंग वारंवार उद्भवत आहेत. तरी महानगरपालिका व भारतीय विद्यापीठ वाहतूक शाखा यावर काय उपाययोजना करणार आहेत की नाही?
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.